नमस्कार मित्रांनो, नुकतेच तुम्ही 10वीची परीक्षा दिला असाल आणि 12वीची परीक्षाही दिला असाल आणि त्याचा रिझल्टही लागला असेल. मागील आठवड्यात 12वीचा रिझल्ट लागला आणि आज 10वीचा रिझल्ट लागला. तुमच्यापैकी काही जणांना खूप जास्त मार्क मिळाले असतील, काही जणांना कमी म्हणण्यापेक्षा अपेक्षेपेक्षा कमी मार्क पडले असतील. ज्यांना कमी मार्क पडले असतील त्यांनी खचून न जाता आणि ज्यांना जास्त मार्क मिळाले आहेत त्यांनी जास्ती हवेत न जाता शिक्षणाचा मेन उद्देश काय असतो हे प्रत्येकाला ठाऊक असले पाहिजे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण असे काही विचार मांडणार आहोत, सुविचार सांगणार आहोत, जे की खूप छोटे छोटे सुविचार आहेत, एका ओळीमध्ये असणारे सुविचार आहेत, परंतु त्यांचा प्रभाव हा तुमच्या जीवनावर नक्कीच पडणार आहे. यामध्ये काही प्रेरणादायी सुविचार दिलेले आहेत, ते आपण जाणून घेऊयात. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, शिक्षण ही जीवनाची महत्त्वाची पायरी आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण यशस्वी होऊ शकतो. त्यामुळे आपण मनामध्ये सकारात्मकता निर्माण करून आणि प्रेरणा घेऊन आपण आपल्या पुढील आयुष्यास वाटचाल करावी. चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या या आपल्या व्हिडिओस. स्वागत आहे मित्रांनो आपलं Marathi Impact मध्ये. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरू करूयात. नंबर 1, विद्या हीच खरी संपत्ती आहे. शिकण्याची प्रक्रिया कधीही थांबत नाही. शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर. शिक्षणाने समाजाची प्रगती होते. विद्यार्थी हेच राष्ट्राचे भविष्य आहेत. शिकण्याची कला आत्मसात करा. विद्या विनयेन शोभते. ज्ञान मिळवण्यासाठी कधीच उशीर नसतो. शिक्षण म्हणजे ज्ञानाचा प्रकाश. शिकून सावरून पुढे जा, जीवनात यशस्वी व्हा. शिक्षणाने माणूस घडतो. शाळा म्हणजे ज्ञानाचा खजिना. सर्वात मोठं शस्त्र म्हणजे शिक्षण. शिकण्याची जिद्द कायम ठेवा. शिक्षणाशिवाय प्रगती अशक्य आहे. शाळा हे ज्ञानाचे प्रवेशद्वार आहे. शिकण्याची प्रक्रिया आनंददायी करा. विद्या हीच खरी पूजा आहे. ज्ञान हेच शक्ती आहे. विद्यार्थी जीवन म्हणजे सुवर्णकाळ. मित्रांनो, असे सकारात्मक विद्यार्थी जीवनाविषयी असलेले सुविचार जर आपण ऐकत गेलात तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्हिटी वातावरण तयार होत असते. तर आतापर्यंत आपण पाहून घेतलात 20 सुविचार. आता यापुढील सुविचारांचा प्रवास सुरू करूयात. नंबर 21, शिकण्याचा प्रवास कधीही थांबत नाही. विद्या संपादन हे जीवनाचे ध्येय आहे. ज्ञान हे जीवनाचे प्रकाशस्तंभ आहे. शिकूनच आपण आदर्श समाज घडवू शकतो. विद्यार्थी हेच समाजाच्या विकासाचे कारण आहेत. शाळेतील दिवस म्हणजे जीवनातील सर्वोत्तम दिवस. शाळेतील शिक्षण जीवनभर कामी येते. शिकूनच मनुष्य जीवनात यशस्वी होतो. शिकण्यासारखे दुसरे समाधान नाही.
शिक्षणाने स्वावलंबनाची पायरी गाठता येते. ज्ञानाचा सागर संपला तर मनुष्य पाणवठ्याशी पोहोचतो. शाळा ही ज्ञानाची गुरुकिल्ली आहे. शिकण्याची सवय लागली तर यश मिळणे अगदी सोपे होते. शिक्षण म्हणजे माणसाचा विकास. विद्यार्थी जीवनात कष्ट केले तर फळ मिळेल. मित्रांनो, आपल्यापैकी बरेचसे विद्यार्थी असे असतात, म्हणजे विद्यार्थी जीवनामध्ये ते टाळाटाळ करतात आणि याचा तोटा त्यांना भविष्यामध्ये जाणवतो, त्यांना पश्चाताप होतो. त्यामुळे आपण विद्यार्थी जीवनातच आपणाकडून होतील तेवढे कष्ट केले पाहिजे, तरच आपल्याला फळ मिळत असते. तर आता उरलेले 15 सुविचार पाहून घेऊयात. नंबर 36, शाळेतील शिक्षण म्हणजे जीवनाचा पाया. शिकणे हेच यशाचे रहस्य आहे. विद्या हीच खरी दौलत आहे. ज्ञानानेच माणूस श्रेष्ठ बनतो. शाळेत मिळालेले ज्ञान आयुष्यभर टिकते. शिक्षणाने मनुष्याला नवीन दृष्टी मिळते. विद्या हे जीवनाचे खरे आभूषण आहे. शाळेत मिळालेल्या शिकवणीने जीवन सुंदर बनते. ज्ञान मिळवण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न करा. शाळा म्हणजे ज्ञानाचे वटवृक्ष. शिक्षणानेच मनुष्याचा सर्वांगीण विकास होतो. शिकणे हे जीवनभर चालणारे कार्य आहे. विद्यार्थ्यांनी मेहनत करणे आवश्यक आहे. शिक्षण म्हणजे जीवनाचा मार्गदर्शक. मित्रांनो, आपण पोहोचलेलो आहोत आपल्या शेवटच्या सुविचारापर्यंत. सुविचार 50वा, शाळा ही जीवनाची पहिली गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. आशा आहे की या शालेय सुविचारांनी तुम्हाला प्रेरणा दिली असेल आणि तुमच्या शैक्षणिक प्रवासात सकारात्मक ऊर्जा निर्माण केली असेल. तर येत्या भविष्यामध्ये आपणास कुठे जर डगमगलेले वाटत असेल किंवा एक सकारात्मक ऊर्जा आपणास प्राप्त करायची असेल तर तुम्ही या सुविचारांचा नक्कीच फायदा घेऊ शकता. शिक्षण हा जीवनाचा महत्त्वपूर्ण भाग आहे आणि त्यात सतत प्रगती करणे हेच आपले उद्दिष्ट असावे. तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांनाही या सुविचारांचा लाभ मिळावा म्हणून हा व्हिडिओ त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करण्यास आणि महत्त्वाच्या चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका आणि पुढील व्हिडिओसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील त्या मला कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून आम्ही अशाच प्रकारचे प्रभावी कंटेंट आपल्यासोबत शेअर करत राहू. चला तर मित्रांनो, भेटूयात पुन्हा एका अशा प्रभावी व्हिडिओसोबत. तोपर्यंत शिकत राहा आणि पुढे चालत राहा. धन्यवाद.